नमस्कार मित्रांनो मित्रांनो लाडकी बहीण योजनेचा ज्या महिलांनी ऑनलाईन फॉर्म भरला आहे त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, या महिलांचे फॉर्म आज पात्र करण्यात आले आहेत, म्हणजेच मंजूर करण्यात आले आहेत. तर मित्रांनो, कोणकोणत्या महिलांचे अर्ज मंजूर करण्यात आले आहेत हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, इथे या महिलेचा ऑनलाईन भरलेला फॉर्म अप्रूव्हल करण्यात आला आहे, म्हणजेच ही महिला लाडकी बहीण योजनेसाठी पात्र झाली आहे. पूर्वी या ठिकाणी अशा प्रकारे पेंडिंग टू सबमिटेड हे ऑप्शन दाखवत होते, परंतु आता या ठिकाणी ग्रीन कलरमध्ये अप्रूव्हेड असे दाखवण्यात आलं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी कोणकोणत्या महिलांचे फॉर्म मंजूर झाले आहेत तर बघा, ज्या महिलांनी या लाडकी बहीण योजनेसाठी सुरुवातीलाच अर्ज केला होता आणि महत्त्वाचं म्हणजे फॉर्ममध्ये सर्व माहिती अचूक भरली होती त्या महिलांचे अर्ज आजपासून मंजूर होणे सुरू झालं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या महिलांनी नारी शक्ती दूत या ॲपवर जाऊन ऑनलाईन फॉर्म भरले आहेत त्या अर्जांची छाननी सुरू असल्याने आज सकाळपासून हे नारी शक्ती दूत ॲप बंद आहे. ज्या महिलांनी अर्ज केलेले नाहीत त्यांनी घाबरायचं कारण नाही, लवकरच हे ॲप ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी सुरू करण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भातील ही महत्त्वाची अशी अपडेट होती. असेच नवीन अपडेट जाणून घेत राहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.